नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या FormWala Official या YouTube चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायतीच्या निधीबद्दल माहिती जाणून घेऊयात. आपल्या गावाला प्रत्येक वर्षी किती निधी आला, गावानं तो नेमका कशासाठी खर्च केला आणि किती खर्च केला हे गावातील प्रत्येक नागरिकाला कळलं पाहिजे ना. आजच्या व्हिडिओत ती सगळी माहिती कशी मिळेल याबद्दल आपण जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण कोणत्याही गावचं बजेट कसं ठरतं हे जाणून घेऊया. तर बघा, दरवर्षी तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीत ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात ग्रामविकास समितीची एक मीटिंग असते. त्या मीटिंगमध्ये गावच्या आरोग्य, पाणी, शिक्षण, सार्वजनिक रस्ते, वीज अशा वेगवेगळ्या गरजांवर चर्चा केली जाते. त्या गरजा पूर्ण करण्यासाठी ग्रामपंचायतीकडे किती निधी शिल्लक आहे आणि सरकारकडून आपल्याला किती निधीची गरज आहे याचं एक अंदाजपत्रक तयार केलं जातं. पुढं ते अंदाजपत्रक डिसेंबर महिन्यापर्यंत पंचायत समितीला सादर केलं जातं. पुढं तेच अंदाजपत्रक पंचायत समिती मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवते. आता प्रश्न राहिला तुमच्या गावाला आलेला आणि योजनांसाठी खर्च झालेला निधी कुठे पाहायला मिळेल? तर ऐका, 24 एप्रिल 2020 साली मोदी सरकारनं ई ग्राम स्वराज हे ॲप लॉन्च केलं आहे. त्या ॲपमध्ये तुम्हाला तुमच्या गावासाठी मंजूर झालेली विकास कामे आणि निधी दोन्हींची अगदी व्यवस्थित माहिती मिळेल. ती कशी ते आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात. पहिली स्टेप म्हणजे तुम्हाला Google Play App स्टोअरवरून ई ग्राम स्वराज नावाचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझं ऑलरेडी इन्स्टॉल आहे, त्याच्यामुळे मला डायरेक्ट ओपन ऑप्शन दिसतंय. तर तुम्ही इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सिलेक्ट स्टेट, या ठिकाणी तुम्हाला तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद, जिल्हा परिषद म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर ब्लॉक पंचायत, ब्लॉक पंचायत म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिलेज पंचायत, व्हिलेज पंचायत म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमची ग्रामपंचायत सिलेक्ट करून घ्यायची. ग्रामपंचायत सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला एक सबमिट बटन दिसते. सबमिट बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला चार ऑप्शन दिसत आहेत. एक फायनान्शियल इयर, दुसरा आहे ER details, तिसरा आहे अप्रूव्ह ॲक्टिव्हिटीज आणि चौथा आहे फायनान्शियल प्रोग्रेस. तर या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आर्थिक वर्ष निवडून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी मागील वर्ष निवडून घेतो 2025-26. तर त्यानंतर ER details, ER डिटेल्समध्ये तुमच्या गावातील निवडून आलेले सरपंच आणि सदस्य यांची माहिती पाहायला मिळेल, ज्यामध्ये त्यांची नावे, पद, वय, शिक्षण याची माहिती दिलेली असते. पण सध्या ते ॲप डेव्हलपमेंटमध्ये असल्यामुळे कदाचित त्या सदस्यांची माहिती या ठिकाणी आपल्याला प्रॉपर दिसत नाही. त्यानंतर approve activity. Approve activity click केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टोटल वर्क्स यामध्ये तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीला मिळालेली एकूण कामे या ठिकाणी शो होतील आणि त्यानंतर त्यासाठी मिळालेला निधी तो पण या ठिकाणी तुम्हाला खाली शो होतोय. त्यानंतर खाली आहे ऑनगोईंग वर्क्स आणि कम्प्लिटेड वर्क्स. ऑनगोईंग म्हणजे या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतीची चालू असलेली कामे आणि खाली कंप्लीट झालेली कामे या ठिकाणी सध्या मला एक पण दिसत नाहीये. त्यानंतर खाली आहे फायनान्शियल प्रोग्रेस. फायनान्शियल प्रोग्रेस या ठिकाणी तुम्हाला गावच्या योजनांची सविस्तर माहिती दिसेल. या ठिकाणी वरच्या बाजूला तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव व कोड दिसेल. त्यानंतर तुमच्या गावाला मिळालेल्या एकूण निधीचे रिसिप्ट आणि एक्सपेंडिचर म्हणजे खर्च झालेल्या रकमेची आकडेवारी दिसेल. बघू शकता तुम्ही या ठिकाणी. त्यानंतर तो निधी कोणामार्फत आणि कोणत्या योजनेसाठी आला याची यादी दिलेली आहे, म्हणजेच लिस्ट ऑफ स्कीम या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती रक्कम कुठे आणि कशी खर्च करायची याची सर्वस्व जबाबदारी तुमच्या गावच्या सरपंचाची असते आणि ग्रामसेवकाच्या सल्ल्यानं ती पार पाडायची असते. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीवर लक्ष ठेवू शकता. तर मित्रांनो, धन्यवाद.